तुतारी वाजवणारा माणूस सगळ्यांनी एकदा मोठ्या आवाजात म्हणायचं आहे, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. फक्त मी काही जास्त वेळ घेणार नाही, फक्त दोन मिनिटात मी फक्त माझं बोलणं संपूर्ण करणार आहे. मला फक्त एवढंच सांगायचं आहे की हा जो भाग आहे सुरुवातीपासून मनोहर भाऊ असतील, विजयदादा असतील, उमेश असतील, यांनी या भागात संपूर्ण विकास कामं जे असतील, ज्यावेळेस हरिभाऊकडे सरपंच होते, असलमभाई सरपंच होते, दादा तालुक्याचे सभापती होते, जिल्ह्याचे सभापती होते, त्यावेळेस बेगमपूरला कायम झुकतं माप दिलेलं आहे. तसं सर्व गावकऱ्यांनी तुतारीला झुकतं माप द्यावं अशी विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष माननीय सुलेमान तांबोळी यांना जायचं का? ठीक आहे. मोहोळ विधानसभा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार साहेब पक्षाचे व अधिकृत उमेदवार माननीय राजाभाऊ खरे साहेब यांना विनंती करतो की आपण मनोगत व्यक्त करावं.
दोनशे सत्तेचाळीस मोहोळ राखीव विधानसभा मतदारसंघातून मी राजू खरे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष तथा महाविकास आघाडीचा अधिकृत उमेदवार म्हणून मोहोळ विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवत आहे. माझी निवडणूक निशाणी तुतारी वाजवणारा माणूस ही असून येत्या वीस नोव्हेंबरला मोहोळ मतदारसंघासहित महाराष्ट्रामध्ये आमदार पदासाठी निवडणुका होत आहेत. व्यासपीठावर उपस्थित असणारे आज माझ्या प्रचाराच्या निमित्तानं आपल्या गावामध्ये ही सभा होत आहे. मोहोळ मतदारसंघ आणि ग्रामीण भागातले रस्ते दर दोन एक वर्षाला आपल्याला दुष्काळाला सामोरं जावं लागतं.
आज आपल्याला मोहोळ तालुक्याशी जोडल्यामुळं मोहोळकडे जाताना रस्त्याची असणारी दुरावस्था, मोहोळ शहराला पंधरा पंधरा दिवस पिण्याचं पाणी मिळत नाही आणि देशाला स्वातंत्र्य मिळून सत्याहत्तर वर्ष झाली, आज आम्हाला पाण्यासाठी आणि रस्त्यासाठी झगडावं लागतंय. गेल्या वर्षीचा दुष्काळ आपण पाहिला असाल. वर्षाची नागनाथाची यात्रा असताना सुद्धा मोहोळची नगर परिषद मोहोळच्या जनतेसाठी पंधरा दिवसातून एकदा पाणी देत होती आणि मग बाकीचे चौदा दिवस काय करायचे जनतेने? आणि मग त्यावेळेला एक सामाजिक बांधिलकी, एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून चोवीस चोवीस हजार लिटरचे सतरा टँकर स्वतःच्या स्वखर्चातून लावून दिवसातून तीन वेळेला मोहोळच्या जनतेला सत्तर दिवस पिण्याच्या पाणी पाजण्याचं काम केलं. त्यावेळेला हे आमदार महाराज कुठं झोपले होते का? आज मोहोळ तालुक्यामध्ये असणारी दादागिरी, झुंडशाही, दडपशाही, तानाशाही, लाज वाटते, मान शर्मेनं खाली जाते की आज मोहोळमधल्या आया बहिणी सुद्धा सुरक्षित नाही. आज मोहोळमधलं जनावराचा बाजार अनगरला गेला, मोहोळमधला सब रजिस्टर ऑफिस अनगरला नेण्यात आलं, शंभर खटाचं रुग्णालय मंजूर झालेलं तेही अनगरला नेण्यात आलं. आणि काल परवा दोन महिन्या तीन महिन्यापूर्वी अप्पर नावाच्या गुंडस नावाखाली मोहोळचं तहसील कार्यालय अनगरला नेण्यात आलं. मोहोळचे सर्व शासकीय कार्यालय अनगरला नेण्याच्या पाठीमागचं षडयंत्र काय आहे हे तुमच्या लक्षात आलं पाहिजे. बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला सांगितलं होतं, गुलामाला गुलामीची जाणीव करून द्या म्हणजे तो बंड करून उठेल. आज बेगमपूर असेल, कुरुल असेल, कामती असेल, आम्ही मुख्यमंत्र्यांना बोललो, ज्या वेळेला आपण दादा शिष्टमंडळ घेऊन मुख्यमंत्र्यांना भेटलो की अनगरला गेलेलं अप्पर कार्यालय हे रद्द करा, जर मंजूरच केलं असेल तर त्याला आमचा विरोध नाही, परंतु ते कार्यालय बेगमपूर असेल, कुरुल असेल, कामती असेल, या भागाला गरज आहे, इथे ते कार्यालय द्या.
परंतु जे काय पाहिजे ते मला पाहिजे, सारी अपेक्षा अनगरला पाहिजे. मग बेगमपूरमध्ये मतं मागायला येता कशासाठी, असा माझा प्रश्न राजन पाटलाला आहे. आज काय ग्रामीण भागामध्ये आज आम्ही दिवसभर प्रचाराला फिरत होतो. इनकी असेल, अरबळी असेल, मिरी असेल, काय तिथली माणसं जीवन जगतायत. माझी एखादी आया बहीण जर डिलिव्हरीला आली तर हॉस्पिटलला जायच्या अगोदर तिची रस्त्यावरती प्रस्तुती होईल. मग कोणत्या गप्पा मारता तुम्ही? साडेतीन हजार कोटी रुपये आणले. अरे बाबा, साडेतीन हजार कोटी रुपये आणले होते तर ग्रामीण भागातले रस्ते का नाही झाले? मोहोळला पंधरा पंधरा दिवस प्यायला पाणी मिळत नाही. मोहोळ ग्रामीणमध्ये काय आज अवस्था आहे खेडोपाडी? तुमच्यापैकी सर्व शेतकरी आहेत. दादा, मी कोणत्याही पदावर नव्हतो तरी सुद्धा बेगमपूरला मी साठ लाख रुपये निधी दिला. आज इथं शेतकरी आले असतील, आलेत ना? हा, तुमच्या इथं पंचवीस लाखाचा, मनोहर सपाटीच्या इथं पंचवीस लाखाचा आणि दलित वस्तीमध्ये दहा लाखाचा. मी कोणत्याही पदावर नव्हतो, परंतु एक सामाजिक बांधिलकी म्हणून वडदेवगावला सव्वा कोटी रुपये, बेगमपूरला साठ लाख रुपये, जामगावला निधी दिला, जामगाव बुद्रुकला निधी दिला, कुरवलीला निधी दिला.